हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आता बघा देवपूजा नुकतीच झालेली आहे. दादा आणि आयुष गेलेले आहेत चिकन आणि मटण आणायला. आज आहे आपली शिळी यात्रा. तर आजचा वार आहे बुधवार आणि बघा इथे पत्रवळ्या आणलेल्या आहेत, कोथिंबीरची पेंडी आणलेली आहे आणि द्रोण वगैरे आणलेले आहेत. इथं लागणारी जी भांडी आहेत ती सगळी मी काढून किचन कट्ट्यावर ठेवलेली आहेत आणि मसाल्याची तयारी चाललेली आहे. मग एव्हरेस्टचे मसाले आणलेले आहेत, पांढरं तीळ आणि काश्मीरी लाल चिली पावडर आणलेली आहे. चहा ना मी प्यायला घेतला होता सकाळी, पण काही कामानिमित्त तसंच राहिला आणि मग गार झाला. आणि जास्तही गरम मला चहा आवडत नाही. गार म्हणजे पातेल्यामध्ये गरम होता तोच गाळून मी पेल्यामध्ये घेतलेला आहे. तर आता बघा सर्वात आधी मी चहा बिस्किट खाऊन घेणार आहे. तर काय होतं ना ताईंनो, ज्या दिवशी शिळी यात्रा असते ना त्या दिवशी बायकांना पाणीसुद्धा प्यायला वेळ मिळत नाही. काही काही घरांमध्ये इतकी गडबड असते जेवणाची सुद्धा आणि जेवण बनवण्याची सुद्धा आणि भाकरी थापण्याची सुद्धा. तर बिचाऱ्या म्हणजे सगळ्याच घरातल्या बायका ज्या आहेत ना तर त्यांना पाणीसुद्धा प्यायला वेळ नसतो आणि पाहुणे मंडळी जेवायला येत असतात तर कुणालाही भाकरी कमी पडू नये, जेवण कमी पडू नये म्हणून किचनमध्ये त्या राबत असतात. तर मी काय करते आता सांगते तुम्हाला. सकाळी सकाळी चहा बिस्किट खाऊन घेतलेलं आहे आणि मटण जेव्हा खायला मिळेल तेव्हा मिळेल. मी मटणाची तर मी काय म्हणजे अपेक्षा करत नाही. सर्वात आधी मी चहा बिस्किट खाऊन घेतलेलं आहे, कारण आजच्या दिवशी ना साधं नाश्तासुद्धा, नाश्ता तर सोडा, पाणीसुद्धा प्यायला वेळ मिळत नाही. म्हणून सकाळी सकाळी मटण आणायच्या आधी मी चहा बिस्किटचा नाश्ता केलेला आहे. आता इथे बघा मटण आणि चिकन घेऊन आलेले आहेत दादा आणि त्यास वेगवेगळं काढून घेतलेलं आहे. तोवर मी कांदा वगैरे सुद्धा कट करून घेतला होता. तुम्ही पाहिलं असेल तर बघा एवढा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे मटण फोडणी घालण्यासाठी. तर मग परत आता मी क्वांटिटी बघितली मटणाची आणि कांद्याची. कांदा भाजून कमी होतो तर त्यामुळं कांदा काय पुरणार नाही, मग एवढा फक्त सगळा मटणाला घालणार आहे आणि चिकनचं जो काही आपल्याला वाटण आहे, मसाला आहे तो करायचा आहे. तर सर्वात आधी आता आपण कान हे मटण फोडणीला घालून घेऊया कांदा भाजून. तर आता इथं मी तुमच्याबरोबर संपूर्ण मटणाची रेसिपी शेअर करणार आहे की आपण मटण कसं करतो. तर थोड्याच वेळात मी चुलीवर हे मटण शिजवणार आहे. चूल आत्ता पेटवायला घेतलेली आहे. काय हो झालं, लवकर मटण शिजणार नाही आणि थोडा उशीर झालेला आहे. म्हणजे आत्ता बरोबर वाजलेले आहेत ताईंनो साडेनऊ वाजलेले आहेत. मग साडेनऊ साडेदहा पावणे अकरा वाजेपर्यंत तरी आपलं हे व्हायला पाहिजे. म्हणून चूल कुठं पेटवत बसा आधी मग हे गॅसवर शिजत घातलेलं आहे. हे शिजत घातलं की मी लगेचच खाली चूल पेटवायला जाणार आहे. तर आता बघा तेल घातलेलं आहे. तुम्हाला अंदाजे सांगते, हे जे मटण आहे ना ताईंनो पाच पाच किलो आहे, पाच सहा किलो. तर आपण त्यामध्ये ना दोन कप तेल घालायचं आहे. किती आहे, पाच चार पाच किलोच्या आसपास असेल. मला त्यांनी नीट सांगितलं नाही किती किलो आहे, पण मग आणि सांगितलं तरी ते काही खरं सांगत नाही, एकदा कमी सांगतात एकदा जास्त सांगतात. त्याच्यामुळं मग अंदाज बांधून एक हे पाच किलो असावं, पाच ते सहा किलो असावं हे मटण. आणि त्याला मी दोन कप तेल घातलेलं आहे मोठ्या पातेल्यामध्ये. आणि हा जो कांदा आहे ना ताईंनो, दीड दीड पावणे दोन किलो हा कांदा आहे. तर कांदा भाजून कमी होतो, तेलामध्ये मी कांदा भाजून घेतलेला आहे तेल तापवून. तर आता इथं ना दादा मला मदत करत आहेत. तर काय होतं माहिती आहे का, पात्याला मोठा असेल ना ज्या दिवशी, म्हणजे मोठा असं स्वयंपाक करायचा असेल ना, तर मला ना नीट परतता येत नाही, हलवता येत नाहीत. मग दादा मदत करतात असं कांदा वगैरे हलवायला. आणि स्वयंपाक आता जास्त आहे. आजचा आपण जो स्वयंपाक करणार आहोत ना ताईंनो, पंचवीस ते तीस माणसांचा आज, म्हणजे सहज माणसं जेवू शकतात इतका आजचा स्वयंपाक आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे कळेल तुम्हाला काय काय म्हणजे नक्की कसा कसा स्वयंपाक केलेला आहे. तर आता बघा इकडे कांदा परतायला घातलेला आहे. कांदा छान भाजून झाला की आपण त्यामध्ये मटण घालणार आहोत. तर म्हटलं थोडा वेळ आहे तर चला इकडं खोबरं पण खिसून घेऊया. खोबरं मी खिसलेलं होतं आणि तुमच्याबरोबर सुद्धा मी शेअर केलं होते की थोडी पूर्वतयारी मी करून ठेवलेली आहे, म्हणजे दळण वगैरे दळून ठेवलेलं आहे भाकरीचं. आता भाकरीचं पीठ म्हणजे कमी पडता कामा नये जर माणसं आलीत तर. तर आता इथं बघा खोबरं ना खिसून घेणार आहे. नारळ वगैरे आधी फोडून ठेवले होते मी, भरपूर आमच्याकडे होते ते. आणि आता खोबरं खिसून घेतलेलं आहे सुपामध्ये आणि इकडं भाजत आलेला आहे कांदा. तर दादांना सुद्धा एक अर्जंट मीटिंग आहे, तर म्हटलं थोडंसं थांबा आणि थोडी मदत करा मला, बाकी काही नाही. आता हे खोबरं खिसून राहिलेले जे तुकडे आहेत ना ते आयुषकडं मी खलबत्त्यात चेचायला दिलेले आहेत, म्हणजे ते खो तुकडेसुद्धा वायाला जाता कामा नये, तर त्यामुळं ते तुकडे मी त्याला चेचायला दिलेले आहेत. तर आता बघा कांदा छान परतत आलेला आहे आणि आता आपण मटणसुद्धा परतून घेणार आहोत. तर आता या रेसिपीकडे नीट लक्ष द्या. तर बघा इथं कांदा ना छान असा म्हणजे जास्त पण भाजलेला नाही आहे आणि असा करपलेला पण नाही, मीडियम भाजलेला आहे, ब्राऊन झालेला आहे. आता आपण जेव्हा मटण परततो ना तेव्हा कांदा भाजला जातो, त्यामुळं जास्त कांदा आपल्याला भाजायचा नाही आहे. आता आपण मटण यामध्ये घातलेलं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. आता अंदाज कसा लावायचा तुम्हाला सांगते मी, किलोच्या प्रमाणात घालायचं. आपण एक किलो तर करतोच घरगुती मटण, तर त्याचं प्रमाण आपण आता जितकं मटण आणलेलं आहे तितकं दुप्पट तिप्पट चौपट करत जायचं आहे मिठाचं प्रमाण, हळदीचं प्रमाण. तर अशा पद्धतीनं आपण अंदाज बांधत जायचा आहे. तर आता इथं बघा मी किलोच्या प्रमाणात इथं एक एक किलोला मी एक एक चमचा मीठ घालते ना, तसं चार चमचे पाच चमचे मी मीठ घातलेलं आहे. आणि सर्वात आधी कांदा ब्राऊन करून घ्यायचा आणि मग मटण घालायचं. मटण घातल्यानंतर मटणावर मीठ घालायचं आणि मग आपल्याला हळद घालायची आहे. आपण कांद्यामध्येच हळद आणि मीठ घातलं की नाही तर मग मटणाला आहे ना परतताना पाणी सुटत नाही. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा ताईंनो. कांदा असा गुलाबी परतत आला ना की मटण घालायचं पातेल्यामध्ये आणि मगच त्यावर मीठ घालायचं आहे आपल्याला, खडा मीठ. आणि मग त्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे आणि मीठ हळद मिठामध्ये हे मटण जे आहे ना मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे खाली वर करून. आणि मग सर्व बाजूनी मटण छान असं भाजल्या गेलं ना की मग आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता बघा पाणी तुम्हाला दाखवते की अंगचं किती पाणी सुटणार आहे मटणाला. तर आता परत अशी सरळ बसत नव्हती व्यवस्थित आणि आपल्याला काय होतं पाणी पण गरम करत ठेवायचं असतं, तर त्यामुळे इथं मी मोठ्या पातेल्यावर परात झाकण ठेवलेली आहे आणि त्यावर पाणी घातलेलं आहे. परातीमध्ये भरपूर असं पाणी बसतं, तर म्हटलं आपलं दोन्हीही काम होईल, मटणही वाफवल्या जाईल आणि परातीतलं पाणीसुद्धा गरम होईल. तर म्हटलं परातच ठेवूया. परातीमध्ये पाणी भरपूर असं ठेवून दिलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि आता जो काही वाटणाची जी तयारी आहे तर आपण आता वाटणाची तयारी करून घेणार आहोत. तर इकडं बघा आता कांदे सासूबाईंनी ना इकडं म्हणजे क साफ करायला घेतलेले आहेत. आता त्या काय करतायत, पटापट मला कांदे साफ करून देत आहेत. आणि मग त्यानंतर इकडं हे मशीनची मी मागे माहितीसुद्धा दिली होती. माझ्याकडे हे कटर आहे कांदा कापायचं. कांदा नाही, तुम्ही प्रत्येक भाजी यामध्ये कट करू शकता. काकडी, टोमॅटो, कांदा, छोट्या मोठ्या भेंडी, फरसबी अशा सगळ्या भाज्यांना तुम्ही यामध्ये कट करू शकता. खोबऱ्याचे तुकडेसुद्धा करू शकता, बटाट्याचे सुद्धा काप कापू शकता. तर हे यंत्राची मी माहिती दिली होती मागच्या व्हिडिओमध्ये. आता नवीन जे सबस्क्रायबर आहेत, नवीन ताई आहेत, तर त्यांच्यासाठी मी हे सांगते की हे मी वाई फेस्टिवल होतं आमच्या इकडे ना, त्या फेस्टिवलमधून हंड्रेड रुपीजला घेतलेलं आहे. तर हे कटर तुम्हाला जर कुठं मिळालं ना तर नक्की घ्या, खूप उपयोगाचं आहे, कामाचं आहे. आणि अगदी पटपट बघा कांदा किती कापला गेला, म्हणजे जवळजवळ चार पाच किलो कांदा साफ केलेला आहे ना ताईंनो, फक्त दहा मिनिटामध्ये कापला गेलेला आहे. पटपट कांद्याचे तुकडा घातला त्यामध्ये की बारीक कट होऊनच कांदा बाहेर पडत होता. असं करून मी जवळजवळ छोटं घमेल्याभर कांदा कट करून घेतलेला आहे आणि तोही अगदी दहा ते बारा मिनिटातच कांदा कट करून घेतलेला आहे एवढ्या सगळ्या वाटणाचा. आता चिकन पाच किलो आणि मटण पाच किलो म्हटल्यानंतर हे दहा किलोचं झालं. तर सगळं धरून वाटण्यासाठी आपल्याला कांदा निदान पाच एक किलो तरी कांदा असायला हवा. खोबरं आणि लसूण. आता बघा तुम्हाला मी एकही थेंब असं मटणामध्ये पाणी घातलेलं नाही आणि अंगचं पाणी किती सुटलेलं आहे. तर तुमच्याबरोबर ना मी इथे बारीक सारीक ज्या टिप शेअर करते ना, तर मला माझ्या अनुभवातल्या आहेत त्या, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मीठ घातल्यानं म्हणजे मटण टाकल्यानंतर वरून मीठ घातल्यामुळं हे पाणी असं अंगचं सुटलेलं आहे मटणाला. आणि आता बघा मस्तपैकी आपण यामध्ये गरम झालेलं पाणी ओतून दिलेलं आहे. आणि अजून थोडं एका साईडला गरम पाणी करत ठेवलं होतं मी, जेणेकरून ते पटपट उकळेल आणि मग पटकन शिजेल. तर आता एक दहा दहा तरी वाजत आलेले असावेत. अर्धा तास छान असं वाफलून दिलं हे मटण आणि दहा सव्वा दहा वाजता अकरा वाजेपर्यंत हे मटण शिजणार आहे. तर आपण अकरा वाजेपर्यंत ना सगळा वाटणाची आपण तयारी करून घेऊया, वाटण तयार करून घेऊया. आता आरामात हे मटण शिजू देते आणि खाली जाऊन मग हे वाटणाची तयारी झाली की चूल वगैरे पेटवणार आहे. तर आता बघा कांदा सगळा वाटणाचा वर काट कापून घेतलेला आहे आणि आता आलेली आहे खाली. तर ताईंनो ना सकाळी चहा बिस्किट खाल्लं आणि नंतर मग गडबड चाललेली इतकी आहे ना घरामध्ये, म्हणजे नाश्त्यासाठी पोहे मला बनव म्हणाले होते पण वेळच नाही आहे तितका, तर त्यामुळं ना यांनी वडापाव आणलेला आहे आणि कांदा कट करून मी खाली घेऊन आलेली आहे भाजायसाठी. आणि आता म्हटलं चला जरा आपण वडापाव खाऊया. तर इथं विचार माझा चाललेला आहे, विचार करत बसलेले आहे की कसं कसं काय काय करू. सगळं प्लॅनिंग माझ्या डोक्यात असतं जेव्हा मी खात असते किंवा का असं शांत बसलेले असते ना, तेव्हा पुढच्या कामाचं प्लॅनिंग माझ्या डोक्यात असतं. तर विचार केला की आता हे बारीक बारीक काटक्यांना चुलीमध्ये घालून आपण चूल पेटवून घेऊया. आणि मोठं हे बघा पातेलं आहे, त्याला मातीचं बूड घेतलेलं आहे. तर विचार करत होते की या पातेल्यामध्ये आपण कांदासुद्धा भाजून घेऊया आणि मटणसुद्धा फोडणीला घालूया आणि चिकनसुद्धा याच पातेल्यामध्ये करूया, म्हणजे एकच पातेलं काळं होईल, जास्त भांडी घासायला <laughs> लागणार नाही. प्रत्येक गृहिणींच्या डोक्यातला म्हणजे हा विचार, म्हणजे माझ्या तरी मला जरी जास्त काळी भांडी घासायला लागणार नाहीत म्हणून ह्या एकाच पातेल्यात मी दोन तीन पदार्थ करायचे ठरवलेले आहेत. तर सर्वात आधी आता छान चूल पेटली की नाही तर यामध्ये ना वाटणासाठीचा कांदा भाजून घेणार आहे आणि वर गॅसवर मटण बारीक ह्याच्यावर शिजत घातलेलं आहे, मंद आचेवर शिजत घातलेलं आहे आणि थोडंसं शिजवणार आहे रश्श्यामध्ये, मग मटण शिजतंच. तर बघा आता इथं चूल पेटवून घेतलेली आहे. चूलसुद्धा कशी पेटवायची, बारीक बारीक ज्या काड्या आहेत तर त्या खाली मांडायच्या आहेत, बारीक काड्यांचा भुगा आणि त्याच्या खाली प्लॅस्टिकचा कागद असतो ना चॉकलेटचा नाही तर प्लॅस्टिकचा ठेवून द्यायचा. एकदा तो प्लॅस्टिकचा कागद पेटला की तो लवकर विजत नाही आणि मग त्यामुळं आपली चूल जी आहे ना बघा मस्त पेटलेली आहे छान. तर मोठं असं लाकूड मी तिथं लावून दिलेलं आहे. मीडियम साईजचे दोन लाक लाकडं लावलेली आहेत आणि एक मोठं असं लाकूड लावलेलं आहे. म्हणजे ही बारकी बारकी जर लाकडं ताईंनो विजलीत ना की हे मोठं लाकूड चालूच असतं आणि ह्या मोठ्या एका लाकडावर आपण संपूर्ण स्वयंपाक करू शकतो. आता मला अनुभव आहे कारण लग्नाआधी सुद्धा मी चुलीवर केलेला आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे ताईंनो आणि हा सगळा जो कांदा आहे ना भाजून घेणार आहे. तर पातेलं गरम झालेलं आहे त्यामुळे चटका बसला, पण आता बघा छान हलवून हलवून हा कांदा आहे ना गुलाबी असा भाजून घेणार आहे.
एका तव्यावर खोबरं खिसलेलं जे आहे ना ते वरती भाजून ठेवलेलं आहे. आणि कांदा भाजायला जरा वेळ लागतो आणि गॅसवर तर कांदा भाजूनच झाला नसता, कारण बा कांदा भरपूर प्रमाणात आहे. आणि गॅसचं कसं असतं लिमिटमध्येच, म्हणजे त्याचं लिमिट असतं ना, आच त्याची मंद आचेवरच गॅस चालतो. फुल जरी केला तरी तो प्रमाणाच्या बाहेर जाळ आपण लावू शकत नाही गॅसला. आणि चुलीचं कसं आहे, एक दोन लाकडं जास्त टाकली की असा भरपूर प्रमाणात असा जाळ लागतो, त्यामुळं चुलीवर स्वयंपाक पटपट उरकतो. तर आता इथं बघा चुलीवर छान असा कांदा भाजून घेणार आहे जाळ घालत घालत. थोडंसं ऊन पण आहे आणि चूल पण पेटलेली आहे आणि वरनं पत्रा गरम होत आहे थोडंसं. तर अजून एखादं लाकूड लावून दिलेलं आहे, एक दोन चार लाकडं जास्त असलीत ना म्हणजे पटापट कांदा भाजलेला जाईल. म्हणजे आपलं कसं असतं, आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात आपण चुलीवर जाळ वाढवू शकतो. तर आता बघा छान असा कांदा हलवून घेते आणि त्यामध्ये तेल घालून घालून कांदा भाजला की लगेचच मी मटण फोडणीला घालणार आहे. तर आता बघा चाळ घालायचं चालू आहे माझं, कांदा भाजायचं चालू आहे. तर आता सासूबाई थोडा हा कांदा हलवून घेणार आहे आणि लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ना मी घरामध्ये आणायला गेली होती. तर आता बघा या डिशमध्ये ना मी कांदा काढून घेतला, म्हणजे डिशच्या साहाय्यानं एका वाडग्यामध्ये कांदा काढून घेतलेला आहे भाजलेला. आणि हा संपूर्ण कांदा काढून झाल्यानंतर त्याच पातेल्यामध्ये मी मटण फोडणीला घालणार आहे. कांदा भाजतानाच बऱ्यापैकी ना पातेलं करपलं होतं, तर थोडंसं पाणी टाकून पुन्हा मी ते पातेलं जरा घासून घेतलं आणि मग आता त्यावर ना मटण मटण फोडणीला घालणार आहे. तर आता बघा कांदा काढून घेतलेला आहे, जो काही चिटकलेला होता आजूबाजूला पातेल्याला तो कांदा काढून घेतलेला आहे. आणि आता मसाला वाटून घेणार आहे. तोवर मग ते पातेलं जास्तच करपलं असतं, त्यामुळं मग एका बाजूला काढून ठेवून दिलेलं आहे. आणि आता काय करूया आपण, चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर थोडासा जाळ पण विजवते, म्हणजे मग लाकडं जास्त पेटत राहिली ना की मग परत प आपल्याला हीच लाकडं पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत पुरवायची आहेत. जळणही कमी आहे का आता सध्या जळण तरी आणलेलं नाही आहे मी कुठून. तर इथं बघा आता चिकन आपण मॅरिनेट करून घेऊया. मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे, एक चमचा हळद घातलेली आहे. आणि आपलं असं ना पसाभर हात आपल्या तळ हात हातात थोडंसं जेवढं मीठ येईल ना मग कमी प्रमाणात घ्यायचं जरा, तेवढं घातलेलं आहे. तुम्हाला एक अंदाज सांगायचा म्हणून चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला. हळद मीठ लावून आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे. तोवर आपण मसाला वाटून घेऊया. मसाला वाटायला ना एक तास लागलेला आहे, तर एक एक तास लागला मसाला वाटायला. तर त्यामुळं बघा आता इथं परत पुन्हा जाळ घातलेला आहे चुलीला आणि आता इथं फोडणी घालून घेते. मटण पण शिजलेलं आहे. देवा अरे वाट नको लावू माझी त्या स्टँडची, तू कशाला हात लावतो स्टँडला?
मी कुठे लावतोय आता?
हां हां ठेवा ठेवा. तर चला आता ना काय करूया, आधी मटण फोडणीला घालून घेऊया आणि मग त्यानंतर आहे ना आपण चिकन फोडणीला घालूयात. हां, चिकन आहे ना डायरेक्ट फोडणीला घालणार आहे, म्हणजे चिकन डायरेक्ट शिजवायचं आहे आपल्याला आणि मटण तर शिजलेलं आहे, फक्त त्याला फोडणी द्यायची आहे. आणि मसाला तयार आहे आणि इकडे हे सगळं चटणी मिठाचं हे सगळं आणलेलं आहे. तर चला आता सुरुवात करूया. आता कांदा, खोबरं आणि लसूण हे वाटून घेतलेलं आहे. आलंसुद्धा त्याबरोबर वाटून घेतलेलं आहे. भाजलेलं खोबरं आणि भाजलेला कांदा असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता पातेलंसुद्धा तापत आलेलं आहे. तर हे वाटण आपण वा भाजून घेणार आहोत आणि आत्ता मटण फोडणीला घालणार आहोत. तर आता तुमच्याबरोबर वाटण कसं वाटायचं ते शेअर नाही केलं, तर बघा तुम्हाला सांगते. लसूण आणि भाजलेला खोबरं जे आहे ना ते एकत्र आधी वाटून घ्यायचं, मग त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची, ते वाटण वाटून घ्यायचं आणि मग भाजलेला कांदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. सर्वात आधी वाटण वाटताना लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर वाटायची आणि हे सगळं बारीक वाटून झाल्यानंतर मग त्यामध्ये भाजलेला कांदा ॲड करायचा आहे आणि मग हे सगळं मिश्रण असं वाटून घ्यायचं आहे. बघा आता हे सगळं मिश्रण आहे ना वाटलेलं, तर मी ते एकत्र करून घेते आणि आता मटण फोडणीला घालणार आहे. तर मटण परतताना मी त्यामध्ये तेल घातलं होतं दोन कप, म्हणून आत्ता मी मसाला भाजताना त्यामध्ये एक कप तेल घातलेलं आहे. तेलाचा खूप कमी वापर केलेला आहे ताईंनो. आणि नंतर मला ना मग मसाला कोरडा जाणवायला लागला, त्यामुळं थोडंसं तेल मी मसाल्यामध्ये ॲड केलं परत आणि परत मसाला भाजून घेतलेला आहे. एकदमच मसाला कोरडा कोरडा नको. आता मसाला थोडासा भाजला, कच्चेपणा निघून गेला मसाल्याचा की मग त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे घरगुती मसाला. आता एक किलोला मी असं प्रमाणाने मग चार चमचे घातलेला आहे, म्हणजे चार पाच किलोच्या प्रमाणामध्ये मी केलं आहे ना मटण, तर मग चार चमचे घातलेलं आहे. आता कसं लहान लहान मुलंसुद्धा यात्रेत जेवायला येतात, मग त्यांना तिखट लागू नये म्हणून मग बेतानच मी तिखट वापरलेलं आहे. आणि तिखट पण झाला नव्हता रस्सा आणि कमी तिखट म्हणजे आळणी पण लागत नव्हता, एकदम अगदी परफेक्ट झाला होता. आता म मटण मसालासुद्धा मी दोन ते तीन चमचे मटण मसाला घालून घेतलेला आहे एव्हरेस्टचा. हे जे घरगुती माझं लाल तिखट आहे ना, तुम्ही काळा मसाला तुमचा जो तुम्ही जो वापरत असाल तर तो सुद्धा घात घातला तरी चालेल. आता काश्मीरी लाल चिली पावडर घालून घेणार आहेत. ताईंनो इथं काय मला कात्री वगैरे मला दिसतही नाही, म्हणून म्हटलं चला दातानेच फोडूयात. आणि वरचा कागद दाताने काढून टाकला आणि मग त्यामध्ये काश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे. आता काश्मीरी लाल चिली पावडर कशासाठी घालायची तर बघा छान असा कलर येतो. आम्ही वापरतो ना जो का मसाला घरगुती लाल तिखट, तर ते लवंगी मिरचीचं असतं आणि त्यामध्ये बेडगी मिरची कमी आहे ताईंनो. त्यामुळं म्हणजे आपल्या रश्श्याला चांगला म्हणजे चांगली तर्री यायला पाहिजे, कलर यायला पाहिजे, यासाठी ना मी कश्मीरी लाल चिली पावडरची वरणं घातलेली आहे. तर जास्त एक्स्ट्राचे काही मसाले त्यामध्ये घातलेले नाही आहे, कुठलाही गरम मसाला आणि असं तसं तसलं काही नाही ताईंनो. साधं सिंपल आपलं घरगुती मसाला, एव्हरेस्टचा मटन मसाला आणि कश्मीरी लाल चिली पावडर एवढंच घातलेलं आहे. आणि आपण परतताना तर हळद घातलेली आहे. आता आपल्याला हे उकळलेलं मटण आहे, म्हणजे अर्ध कच्चं शिजत आलं होतं, आता रश्शेत पूर्णपणे शिजल हे मटण. तर आता आपण फोडणीला घातलेला आहे रस्सा, आता ओतून दिलेला आहे या पातेल्यामध्ये आणि संपूर्ण मसाला असा छान एकत्र करून घेणार आहे वाटण. म्हणजे बघा आता थोड्याच वेळात तुम्हाला उकळताना दाखवते की तर्रीसुद्धा आलेली आहे. आणि हे जे पीस आहे ना ताईंनो, मी नंतर हळूहळू घातलेले आहे, बघा उलटनं पडलं त्यामध्ये.
तर फायनली आता मटण शिजून म्हणजे शिजायला घातलेलं आहे. आणि हे बघा ही अशी फुकणी आहे आमची, तर खूप अशी आगळी वेगळी फुकणी आहे जरा, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. <laughs> तर असो आता बघा इथं म रश्श्याला उकळी फुटलेली आहे. तर हळूहळू हा रस्सा आटला ना की या पातेल्यामध्ये काढून ठेवते आणि मग हे पातेल्यात ना चिकन घालते फोडणीला. तर ते पातेलं जास्त पातळ आहे त्यामुळे त्यामध्ये चिकन लगेचच करपेल खाली. आणि चिकन आहे ना आपण फक्त अंगच्या पाण्यावर शिजवणार आहोत, म्हणजे ना एक्स्ट्राचं असं कुठलंच पाणी घालणार नाही किंवा पाण्याचा थेंबही वापरणार नाही. नुसतं आपल्याला ना सुक्कं असं परतून परतून घ्यायचं आहे चिकन. तर रेसिपी तर तुमच्याबरोबर शेअर करते, व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ताईंनो बघा मस्तपैकी असा जाळ लागलेला आहे आणि हे कालवण उकळलेलं आहे. जवळजवळ उकळून पाच ते सात मिनटं उकळत ठेवलेलं आहे. आणि आता मटण आहे ना बऱ्यापैकी शिजलं असेल, जास्तही मटण शिजवून उपयोग नाही, मग मटणाचा गाळ होतो. आणि तर्री तर तुम्ही पाहत असाल बघा किती मस्त अशी तर्री कालवणाला आलेली आहे, रश्श्याला आलेली आहे. आणि मटण बघा सम सगळं मटण मी त्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण नेहमी घरगुती करतो ना कालवण घरी करतो एखाद दोन किलोचं, त्याला जशी चव येत नाही ना तशी या कालवणाला त्याहीपेक्षा जास्त चव येते. यात्रेतलं मटण कधीही तुम्ही नुसता रस्सा जरी कुस्करून खाल्ला ना तरी अगदी भारी लागतो लिंबू विंबू पिळून. तर खरंच लय मस्त झाले कालवण. तर आता पुढचं कालवण आपण करायला घेणार आहोत. तर आता करणार आहोत वाफेवरचं सुक्कं चिकन. तर एकही पाण्याचा थेंब न वापरता आपल्याला ही रेसिपी शेअर करायची आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. आजचा व्हिडिओ ताईंनो जराशी मोठा झालेला आहे, तरी पण एक पाच एक मिनिटात मी तीही रेसिपी तुमच्याबरोबर पटकन शेअर करते. तर बघा आत्ता की नाही साडे अकरा पावणे बारा वाजत आलेले आहे आणि जेवणाची वेळ झालेली आहे. तर इथं बघा दोन कप तेल घातलेलं आहे आणि कांदा घातलेला आहे. आता खरं तर कांदा आहे ना बारीक चिरलेला घालायचा असतो, पण आता वेळ नाही तेवढा, म्हणून मग कांदा हा उभा कापलेला कांदा ना मी तेलात भाजून घेतलेला आहे. आणि जे काही वाटण होतं आपलं वाटलेलं लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, कांदा हे सगळं वाटण आहे ना मी त्यामध्ये घातलेलं आहे. थोडासाच कांदा भाजलेला आहे, जास्त कांदा भाजून घेतलेला नाही आहे, थोडा अर्धा कच्चा, कारण अर्धा कच्चा जो राहिलेला आहे ना तो म आपल्या मस मसाल्याबरोबर भाजला जाईल, वाटणाबरोबर भाजला जाणार आहे.
मसाला छान भाजत ठेवलेला आहे. आणि आता इकडे सगळा मसाला म्हणजे घरगुती लाल तिखट, चिकन मसाला आणि काश्मीरी लाल चिली हे सगळं काढून घेते. आणि मग आता हा छान कांदा हे वाटण मस्तपैकी परतत आलेला आहे. मग त्यामध्ये आपण आता हे मसाले, मटन मसाला हे सगळं घालून घेणार आहोत. सॉरी, चिकन मसाला आणि ही काश्मीरी लाल चिली. हळद तर आपण मस्तपैकी हळद मीठ लावून चिकन छान भिजत ठेवलेलं होतं, भिजलेलं आहे. चला आता मसाले घालून घेऊया, दाखव. ते असे मसाले काढून घेतलेले आहेत मी.
आता मटण फोडणीला घालताना मटण एव्हरेस्ट मसाला वापरलेला आहे आणि चिकन फोडणीला घालताना चिकन एव्हरेस्ट मसाला वापरलेला आहे. आणि हे जे वाटण आहे ना सेम वाटण आहे ताईंनो, जे मटणाला वा वाटण वापरलेलं आहे तेच आपण चिकन फोडणीला घालताना वाटण वापरलेलं आहे. फक्त मसाल्याचं जरी प्रमाण आणि क्वांटिटी आहे ना म्हणजे ते थोडी वेगळी आहे, तर लक्षात असू द्या. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काय काय घातलेलं आहे.
मसाला भाजत आलेला आहे आता आपला. आणि आता हे जे मॅरिनेट केलेले चिकन आहे हळद मिठामध्ये ते आता आपण घालून घेणार आहोत वाटणामध्ये. वाटण सुद्धा छान भाजून झालेलं आहे. हे बघ, छान वाटून मस्त भाजलं गेलेलं आहे. हे बघ, हे की नाही भाजलंय का नाही?
हो हो हो.
आता हे सगळं चिकन आपण घालूया यामध्ये. दाखव इथं चिकन घालताना हलवू नको. हा बस, आता चिकन हे हलवून घेऊया. हलवून घेताना फक्त दाखव म्हणजे झालं. काय ते ते कापड हळूच घेते ती, असं ते हलला तर टाक तिकडं. ए बाबा चलो घ्या. आता हे दाखव फक्त हलवताना परत आणि मग ह्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. चांगलं हलवायचं. दाखव.
तर हे चिकन जे आहे ना आता आपण मस्तपैकी मसाल्यामध्ये खाली वर करून मस्त असं हलवून घेणार आहोत आणि पातेल्यामध्ये सगळीकडं एकसारखं पसरवून त्यावर आता झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत. तर चुलीपुढे ना मी मोबाईल म्हणजे कॅमेरा लावला होता शूट करण्यासाठी, तर तो जास्त तापत होता, मग त्यासाठी ना आयुषला इथं उभं केलेलं आहे शूटिंग कर करण्यासाठी आणि थोडासा तापला मोबाईल की एका बाजूला घेऊन जात असं करून मी शूटिंग केलेलं आहे ताईंनो. तर आता बघा झाकण ठेवून दिलेलं आहे. एक पाच ते सात मिनटं छान वाफ काढून घ्यायची. जवळजवळ दहा मिनटं झाली असतील ताईंनो. दहा मिनटं मी वाफ काढून घेतलेली आहे या चिकनची. आणि दहा मिनटात तुम्हाला बघा थोडंसं दिसतच असेल की असं पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे या चिकनला. तर असं वाफेवरचं सुक्कं चिकन केलेलं आहे, एकही थेंब पाण्याचा वापर न करता. आणि आता बघा चिकन शिजलेलं आहे. अगदी कवळं चिकन आणलं होतं त्यामुळे चिकन लगेचच दहा ते पंधरा मिनटामध्ये शिजलेलं आहे. म्हणजे वरचं पाणी अजिबात त्यामध्ये घातलेलं नाही आहे आणि आता लगेचच टेस्ट करायला घेतलेलं आहे. आता चिकन शिजत आल्यावर मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर त्यावर घालायची आहे आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं वाफ काढायला ठेवून द्यायची आहे. आता चूल विझवून घेणार आहे आणि विस्तू जे काय आहे म्हणजे विस्तवावर आपलं चिकन ठेवून देणार आहे. तर आता इथं यांनी लगेच टेस्ट करायला घेतलेले आहे ताईंनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. खा प्या आणि टेन्शन फ्री राहा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. शिळ्या यात्रेच्या ब्लॉगचा आता इथेच करूया एंड. तर बाय बाय.